मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणावर चर्चा करण्यासाठी शरद पवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला दाखल. राज्यात अनेक जिल्ह्यात पाऊस, मुंबईत मुसळधार, विदर्भात रेड अलर्ट, संभाजीनगरमध्ये पावसाची शक्यता, तर कोल्हापुरात पंचगंगेला पूर. मराठा आंदोलनामागे वेगळे काही आहे का? कृषीमंत्री धनंजय मुंडे काहीतरी काळंबेरं असण्याची शक्यता, सरकारला वेळ देण्याचेही आवाहन. फोनवर बोलणाऱ्या बायकोला नवऱ्याने घातल्या गोळ्या, स्वतःवरच रायफल घेऊन पोहोचला ठाण्यात. लाडकी बहीण योजनेवर टीका करण्याचे कारण काय? अजित पवारांचा विरोधकांना सवाल, महिलांना साथ देण्याचे आवाहन. हिंगोलीत मराठा आरक्षणाची तरुणाची आत्महत्या, खिशात आढळली सुसाईड नोट, राहत्या घरी घेतला गळफास. गुजरातच्या तडीपाराने आम्हाला शहाणपणा शिकवू नये, भाषण चुरचुरीत करण्यासाठी ठाकरेंचा उल्लेख, सुषमा अंधारेंचा घणाघात. पिंपरी चिंचवडमध्ये हिट अँड रन, भरधाव कारने वृद्ध महिलेला उडवले, ऑटोरिक्षालाही दिली धडक. उद्धव ठाकरे विधानसभेच्या तयारीला, 3 ऑगस्ट रोजी पुण्यात तर 4 ऑगस्टला दिल्ली दौरा, कारण मात्र गुलदस्त्यात. राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आज बड्डे, अजितदादांना सुनेत्रा पवारांच्या गुलाबी शुभेच्छा, अमित शहा तर शिंदेंकडून दोघांचे अभिष्टचिंतन. भाऊदादा म्हणून मॅनेज करायला पाहतायत, शेवटी फोडाफोडीचे दुकान उघडले का? मनोज जरांगेंचा प्रसाद लाड यांना खोचक सवाल. चिंचोके देऊन आमदार फोडले होते का? शहांनी चौकशी करून फडणवीसांना अटक करावी, संजय राऊत यांचा जोरदार हल्लाबोल. राज्य सरकारकडून शिवरायांचा बाजारी उपयोग, हीच वाघनखे विधानसभेत त्यांच्या कोथळ्यात घुसतील, ठाकरे गटाचा हल्लाबोल. कोरोनानंतर देहदान घटले, मेडिकलच्या 10 विद्यार्थ्यांमागे एक हवी बॉडी, मात्र जळगावात 75 तर परभणीत 33 विद्यार्थ्यांना एकाच मृतदेहावर प्रशिक्षण. वाशिम जिल्ह्यामध्ये चौघींकडून महिलेची दगडाने ठेचून हत्या, अनैतिक संबंधांच्या संशयावरून शेजारी महिलांचे कृत्य. शिर्डीत राज्यातून आलेल्या शेकडो पालख्यांनी केला साईनामाचा गजर, शिर्डीमध्ये 4 लाख तर अक्कलकोटमध्ये 2 लाख भाविक स्वामीचरणी नतमस्तक. प्रसिद्ध हिरे व्यापाऱ्याची आत्महत्या, व्यवसायात तोटा झाल्यामुळे समुद्रात उडी घेऊन संपवली जीवनयात्रा, मुंबईतील घटना.
काँग्रेस आमदार भाजपच्या गळाला, खासदार अशोक चव्हाण यांची घेतली भेट. क्रॉस वोटिंग केल्याचा संशय, काँग्रेस करणार कारवाई. शरद पवार नक्की काय ते भाजपने ठरवावे, अमित शहांच्या टीकेवरून सुप्रिया सुळेंचे प्रत्युत्तर. वॉशिंग मशीनची करून दिली आठवण. रमाई प्रधानमंत्री शबरी योजनेतील 25,491 बांधकाम अद्यापही अपूर्ण. हप्ता उचलूनही घरकुलाचे काम पूर्ण न केल्यास कारवाई. शिवसेना शिंदे गटाच्या दोन्ही जिल्हाप्रमुखांमध्ये वाद. दर्यापूर येथे येऊन पडोळेंनी केली मारहाण, अरबटांची तक्रार. मुख्यमंत्री लाडकी बहिणीसाठी जिल्ह्यात 4.5 लाख लाभार्थी, सर्व स्लोचा तिढा कायम. 2.42 लाख महिलांनी भरले अर्ज. 3 महिन्यांपासून आशा सेविका गट प्रवर्तक मानधनापासून वंचित. महागाई वाढल्याने कुटुंब चालवण्याचे ताण उरले आहे. अर्जासाठी आज शेवटचा दिवस, 31ला अंतिम यादी. PDKV 38 कृषी महाविद्यालयात प्रवेशासाठी 3400 जागा. रुग्णालयांमध्ये गर्दी, 40% रुग्ण अतिसार, मलेरिया, डेंग्यू सदृश तापाचे. सर्वोपचार रुग्णालयात क्षमतेपेक्षा जास्त रुग्ण दाखल. माढ्यासाठी संजय पाटील शरद पवार यांच्या भेटीला, पवार यांनी जाणून घेतली राजकीय परिस्थिती. शरद पवारांनंतर अजित पवार यांचा दौरा. राज्याच्या राजकारणात नगर केंद्रस्थानी. अजित पवार नगर दौऱ्यावर, वाढदिवस साजरा करणार. जुन्नरच्या धर्तीवर नगरला प्रथमच उभारणार बिबट्याचे रेस्क्यू सेंटर. राज्यातील तिसरे सेंटर. जेरबंद बिबट्यांना सेंटरमध्ये ठेवण्याची व्यवस्था. महामार्गावर वाहतूक ठप्प, रुग्णवाहिका अर्धा तास अडकली. निल्लोड फाट्यानजीक सायंकाळी वाहतुकीची कोंडी, वाहनधारकांची नाराजी. महाश्रमदान संकल्प पूर्णत्वासाठी भक्तांनी श्रमदान करावे, महाराजांची सोनपापडी तुला. विशाळगडावर हल्ला करणाऱ्या दोषींवर कारवाई करा, घटनेमुळे अल्पसंख्याक समाजाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. आता उपचारासाठी पुण्यातील प्रादेशिक मनोरुग्णालयात दाखल. 2015 पासूनच्या फरार आरोपीला हजर केले न्यायालयात, निघाला मनोरुग्ण. दमदार पाऊस नसल्याने जायकवाडीत 2 महिने पुरेल इतकाच उपयुक्त साठा. पावसाळा लागून 1.5 महिना झाला तरीही वरील 5 धरणे रिकामीच. शहागंजमधील घास मंडईजवळ बेशिस्त पार्किंग. चारा घेण्यासाठी आलेले ग्राहक भर रस्त्यातच उभी करतात वाहने.
शहरातील 34 सिग्नलपैकी 14 कायमस्वरूपी बंद. चौकात नियमासाठी पोलीस तैनात नसल्यामुळे सिग्नल बंद ठेवण्याची वेळ, परिणामी वाहतुकीचा होतोय खोळंबा. शहरात दागिने चोरीच्या 3 घटना, 8 लाखांचा ऐवज लंपास, गुन्हे दाखल. प्रवासादरम्यान दागिने लंपास, बसस्टँडवर पोच लांबवली. शहरातून 7 दुचाकी लंपास, चोरटे सुसाट, पोलिसांना आव्हान, पोलीस ठाण्यांमध्ये आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल. 16 लाखांचा 7 पोती गांजा पिकअपमधून आणताना जप्त, गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चिकलठाण्यात कारवाई. पावसासाठी 122 स्वामी समर्थ केंद्रांमध्ये अभिषेक, 4 लाख भाविकांची उपस्थिती. गेल्या वर्षी तुलनेत 50,000 भाविक वाढले. जोरदार सरींची हजेरी, 6.2 मिलीमीटर पाऊस. गेल्या 3 दिवसात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज.